C MARATHI, चर्चाही होणारच.
भेंडवडे इथं प्रख्यात सुफी संत हजरत गैबीसो साहेब यांच्या वार्षिक उर्साला आज पारंपरिक पद्धतीने गलेप घालून शुभारंभ करण्यात आला. या धार्मिक कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवर, धर्मप्रेमी, भाविक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उर्साच्या प्रारंभी दर्ग्यावर गलेप चढून फातेहा पडण्यात आली. यानंतर सर्वधर्मीय ऐक्याचं प्रतीक म्हणून शांतता व सलोख्याचा संदेश देण्यात आला. उर्साच्या निमित्तानं कवाली, मेहफिल समा, धार्मिक प्रवचनं तसेच लंगराचे आयोजन करण्यात आलं. सदर गले प्रसंगी कुंभोज जिल्हा परिषदेचे माजी सदस्य व शिक्षण सभापती प्रवीण यादव, वारणा साखर कारखाना संचालक काकासाहेब चव्हाण, महावीर कांबळे, सुहास देसाई, डॉक्टर संजय देसाई, अनिकेत चौगुले, अतुल कसबेकर, गोरख कांबळे, पोलीस पाटील तसेच गावातील विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, सावकारी, मानकरी, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी हजरत गैबीसो साहेब यांच्या विचारांचा समाजाला आजही मार्गदर्शक ठरत असल्याचं मत व्यक्त केलं. उर्सामुळे परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. उरूस कार्यक्रम काही दिवस चालणार असून प्रशासनाच्या व उरूस कमिटीच्या वतीनं योग्य नियोजन करण्यात आलंय. कुंभोज प्रतिनिधी विनोद शिंगेंसह कॅमेरामॅन अतुल कसबेकर, भेंडवडे.